फुलंब्री तालुक्यातील निधोना येथे सालाबादप्रमाणे कुस्ती आखाडा भरवण्यात आला होता. निधोना येथील मारुती मंदिर संस्थांच्या वतीने समस्त गावकरी कुस्त्यांचे मैदान भरवतात. गेल्या अनेक वर्षांची ही अखंड परंपरा असून दूरवरून पैलवान निधोना येथे मैदानात आपली ताकद आजमावण्यासाठी येत असतात, तर कुस्त्या पाहण्यासाठी पंचक्रोशीतील अनेक कुस्तीप्रेमी निधोना येथे येत असतात. दिनांक 3 सप्टेंबर रोजी सालाबादप्रमाणे कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. मानाच्या 1 रुपयापासून 11,000 रुपयापर्यंत वेगवेगळी बक्षिसे यावेळी देण्यात येत होती. शेवटची कुस्ती मुन्ना पैलवान आणि जगदीश राजपूत यांच्यात खेळवण्यात आली. 15 मिनिट चाललेल्या अटीतटीच्या सामन्यात जगदीश राजपूत यांचा विजय झाला आणि त्याने 11,000 रुपयाचे बक्षीस पटकावले. निधोना ग्रामस्थ आणि संयोजकांनी सर्व पैलवानांचे अभिनंदन केले असून विजेत्या पैलवानाला सन्मानपूर्वक त्याचे बक्षीस सुपूर्द करण्यात आले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.